नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Dream homes या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर चॅनलवर नवीन असाल तर जरूर चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, कारण की प्रॉपर्टीशी रिलेटेड व्हिडिओज या चॅनलवर कंटिन्यू अपलोड होत असतात. आजची जी प्रॉपर्टी आहे, मोठी जागा असलेला फोर बी एच के बंगलो आहे. लोकेशन आहे नाशिकमधील राऊ हॉटेलजवळ, मखमलाबाद पेठ रोड, नाशिक या परिसरामध्ये ही प्रॉपर्टी आपणास बघायला मिळेल. फोर बी एच के बंगलो आहे, जवळपास पंचवीसशे स्क्वेअर फीटचा बंगलो आहे. समोरील बाजूला आपणास मेन एंट्रन्सला देखील गेट मिळते आणि अजून एक दुसरा गेट देखील आपणास या बंगलोच्या प्लॉटला मिळतो. प्रशस्त मोठी जागा असलेला हा बंगलो आहे. या जागेमध्ये जवळपास पाच ते सात फोर व्हीलर car पार्क होईल एवढी प्रशस्त जागा आपणास या बंगलोच्या साईड मार्जिनला ही येथे देण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी बरीच मोठी पार्किंगची स्पेस आहे. जर आपल्याकडे दोन, तीन, चार, पाच फोर व्हीलर जरी असतील तरी मित्रांनो या ठिकाणी आपण इझिली या पार्किंगच्या स्पेसमध्ये कार या पार्क करू शकतात. फोर बी एच के प्रशस्त जागा असलेला आहे. पेठ रोडपासून ही प्रॉपर्टी फक्त शंभर मीटरच्या अंतरावर आहे. जर आपण पेठ रोडला म्हसरूळ किंवा मखमलाबाद, पंचवटी या परिसरामध्ये कुठेही मोठी जागा असलेला बंगलो शोधत असाल, बघत असाल तर नक्की एकदा या प्रॉपर्टीला साईड व्हिजिट करा. नक्कीच तुम्हाला ही प्रॉपर्टी आवडेल. या प्रॉपर्टीत समोरील बाजूला अंडरग्राऊंड जवळपास तीन हजार लिटर पाण्याची टाकी आपणास इथे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. टेरेसवर देखील दीड हजार लिटर पाण्याची टाकी आहे. यामुळे पाण्याची कोणतीच कमतरता तुम्हाला या बंगलोमध्ये भासणार नाही. हा जो बंगलो आहे फोर बी एच के पंचवीसशे स्क्वेअर फीटचा बंगलो आहे. मुख्य दरवाजा उत्तरमुखी आपणास या ठिकाणी बघायला मिळेल. पूर्णपणे रेडी पोझिशन आहे. लगेच खरेदी करून आपण येथे राहण्यासाठी देखील येऊ शकतात. या फोर बी एच के बंगलोमधील देण्यात आलेला लिव्हिंग एरिया आपण बघू शकता. पूर्ण बंगल्यामध्ये P O P fall ceiling केलेला आहे. खालील बाजूला वापरण्यात आलेली फ्लोरिंग आपण बघू शकतात. लिव्हिंगचा स्पेस बघू शकता. समोरील बाजूला व्हेंटिलेशनसाठी विंडो मिळते. सुंदर असा फॉल सिलिंग वरील बाजूला लिव्हिंगला आपणास मिळतो. या पूर्ण बंगल्याचे जी प्लस वन असे स्ट्रक्चर आहे. खालील बाजूला लिव्हिंग, किचन आणि बेडरूम असा सेटअप आहे. देण्यात आलेला किचनचा स्पेस आपण बघू शकता. ब्लॅक कलरच्या ओट्यामध्ये एल शेपमध्ये आग्नेय कोपऱ्यामध्ये किचन आपणास देण्यात आलेला आहे. पूर्ण बंगलो वास्तू बेस डिझाईन करण्यात आलेला आहे. वरील बाजूला फॉल सिलिंग आहे. भांडी ठेवण्यासाठी कडप्प्याची मांडणी आहे. किचनच्या वरील बाजूला पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स लावून देण्यात आलेले आहे. किचनला देखील मागच्या बाजूला व्हेंटिलेशनसाठी स्लायडिंग विंडो ह्या येथे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. यानंतर मागील बाजूला ड्राय बाल्कनी, युटिलिटी स्पेससाठी देखील जागा मिळते. या ठिकाणी नळाचे सगळे कनेक्शन आपणास मिळतात. साईड मार्जिनला देखील जाण्यासाठी आपण बघू शकता मागील बाजूला देखील ॲक्सिस हा इथे ठेवण्यात आलेला आहे.
या फोर बी एच के बंगलोमध्ये खालील बाजूला आपणास एक बेडरूम देखील मिळतो. देण्यात आलेला table top wash basin, common वॉशरूममध्ये आतील बाजूला इंडियन कमोड हे आपणास येथे प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स लावून देण्यात आलेले आहे. यानंतर देण्यात आलेला हा पहिला बेडरूम बघू शकतात. या बेडरूमला देखील दोन विंडो मिळतात. पूर्ण बंगल्यामध्ये फॉल सिलिंग केल्यामुळे या बेडरूमला देखील आपणास वरील बाजूला फॉल सिलिंग मिळतो. हा जो पहिला बेडरूम आहे हा मास्टर बेडरूम येथे आपणास मिळतो. आपण बघू शकता खालील बाजूला हा पहिला मास्टर बेडरूम आपणास प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. जी प्लस वन असे या बंगलोचे स्ट्रक्चर आहे. जिन्याला आपण बघू शकता स्टेनलेस स्टीलचे रेलिंग आहे. जिना देखील अगदी सहजरित्या चढता येईल असा तो बनवण्यात आलेला आहे. वरील मजल्यावर आपणास टोटल तीन बेडरूम येथे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. देण्यात आलेला हा दुसरा बेडरूम आहे जो मास्टर बेडरूम आहे. बेडरूमची साईज बघू शकता. वरील बाजूला P O P fall ceiling केलेला आहे. खालील बाजूला वापरण्यात आलेली फ्लोरिंग बघू शकता. अटॅच वॉशरूममध्ये आतील बाजूला आपणास वेस्टर्न कमोड या दुसऱ्या बेडरूममध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. या फोर बी एच के बंगलोमधील देण्यात आलेला तिसरा कॉमन बेडरूम, वरील बाजूला P O P fall ceiling, एक विंडो मिळते आणि समोरील बाजूला अटॅच रोड फ्रंट बाल्कनी देखील प्रशस्त ही येथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. सेफ्टीसाठी आपणास स्टेनलेस स्टीलचे रेलिंग देखील या बाल्कनीला लावून देण्यात आलेले आहे. बेडरूम आणि बाल्कनीच्या मधोमध आपणास फ्रेंच डोर येथे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. समोरच्या बाजूला असणारा नऊ मीटर डीपी रोड बघू शकतात. प्रशस्त अशी ही बाल्कनी बघू शकतात, जी दोन्ही बेडरूमला अटॅच बाल्कनी आपणास ही येथे मिळते. यानंतर देण्यात आलेला हा चौथा बेडरूम बघू शकतात. हा बेडरूम मास्टर बेडरूम आहे. वरील बाजूला P O P fall ceiling, आतील बाजूला अटॅच वॉशरूम आणि अटॅच बाल्कनी या बेडरूमला देखील आपणास येथे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. आतील बाजूला आपण बघू शकता वेस्टर्न कमोड आहे, पूर्ण फॉल सिलिंग पर्यंत टाईल्स आहे, वॉश बेसिंग आहे आणि या बेडरूमला अटॅच प्रशस्त अशी ही कॉमन बाल्कनी आपण बघू शकता, जी आपणास दोन्ही बेडरूमला अटॅच बाल्कनी मिळते. यानंतर याच फ्लोअरला आपणास कॉमन वॉशरूम देखील इथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. आपण बघू शकता आतील बाजूला वेस्टर्न कमोड आपणास इथे मिळते. अशा प्रकारे हा पूर्ण फोर बी एच के पंचवीसशे स्क्वेअर फीटचा बंगलो आहे. यानंतर वरती आल्यानंतर टेरेसच्या स्पेसमध्ये आपणास इथे स्टोरेजसाठी देखील एक स्टोर रूम हा इथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. आपण बघू शकता इथे स्टोर रूम आपणास देण्यात आलेला आहे. सेफ्टीसाठी टेरेस आणि या बंगलोच्या येथे आपणास हा सेफ्टी डोअर देखील येथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. टेरेसवर देखील दीड हजार लिटर पाण्याची टाकी मिळते. आपण बघू शकता, पाळणा लावण्यासाठी, झोका लावण्यासाठी देखील टेरेसवर येथे प्रोव्हिजन करून देण्यात आलेले आहे. अशा प्रकारे हा फोर बी एच के पंचवीसशे स्क्वेअर फीटचा मोठी स्पेस, मोठी जागा असलेला बंगलो नाशिकमधील पेठ रोड मखमलाबाद राव हॉटेलजवळ आपणास बघायला मिळेल. पेठ रोडपासून, पेठ हायवेपासून ही प्रॉपर्टी फक्त शंभर मीटरच्या अंतरावर आहे. लोकेशन प्राईम आहे. या प्रॉपर्टीपासून सगळे काही अगदी हाकेच्या अंतरावर बघायला मिळेल. पार्किंगसाठी मोठा स्पेस असलेला, मोठी जागा असलेला बंगला बघत असाल, शोधत असाल तर नक्कीच या प्रॉपर्टीला एकदा साईट व्हिजिट करा. बंगल्याची जी किंमत आहे ती मित्रांनो सर्व खर्चासोबत अठ्ठ्याऐंशी लाख निगोशिएबल अशी या बंगल्याची किंमत आहे. या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करण्यासाठी दिलेल्या नंबरला संपर्क साधा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलच्या सपोर्टसाठी हक्काने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.